शरद पवारांनी पुन्हा आरएसएसच्या कामाचं कौतुक केलंय. विधानसभेत संघानं प्रचाराची रणनीती ठरवली होती, त्यामुळे विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळाल्याचं शरद पवार म्हणाले. शरद पवारांच्या विधानाची आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. पाहूया.
विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयात संघाचा मोठा वाटा असल्याचा निष्कर्ष शरद पवार यांनी काढलाय. निवडणूक काळात संघानं केलेल्या कामाचं शरद पवारांनी कौतुक केलं. विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं, त्या यशात संघाच्या कामाचा वाटा मोठा असल्याचं शरद पवार म्हणाले. संघाच्या कार्यकर्त्यांनी विधानसभेची निवडणूक हाती घेतल्याचंही शरद पवारांनी म्हटलंय. लोकसभेतील पराभवाची नोंद संघानं गांभीर्यानं घेतली. संघाच्या कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणूक हाती घेतली. संघाचे लोक विधानसभा निवडणुकीत घरोघरी गेले. संघ स्वयंसेवकांनी हिंदुत्वाचा प्रचार केला. संघानं दोन्ही बाजू मतदारांना सांगितल्या. मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधला. संघाच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे महायुतीला विधानसभेत यश मिळालं. संजय राऊतांनीही संघाचं निवडणुकीतील काम कौतुकास्पद असल्याचं म्हटलंय.
संघ परिवाराच्या लोकांनी बूथ मॅनेजमेंट ज्या पद्धतीनं राबवली ते कौतुकास्पद होतं, हे मान्य केलं पाहिजे. प्रत्येक बूथवरती किती मतं वाढवायची आणि कशा पद्धतीनं वाढवायची, कशा पद्धतीनं वाढवायची, कशीही, मग यंत्रणा विकत घेणं, यंत्रणेवर दबाव आणणं, प्रत्येक बूथनुसार त्यांनी काम केलं, त्याचा त्यांना फायदा झाला. गैरप्रकार नक्कीच बूथवर, प्रत्येक बूथवर झालेले आहेत, हेही आम्ही समोर आणले. त्या तसं नसतं तर प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदानात जो फरक दिसतोय तो दिसला नसता.
शरद पवारांनी संघाबाबत केलेलं विधान खरं आहे. त्यांच्या कामगिरीमुळे विधानसभेत चांगलं यश मिळाल्याचं धर्मराव बाबा आत्राम म्हणाले.
खरं आहे, ते संघाने जे या विधानसभामध्ये जे भरीव भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा देऊन आणि महायुतीला जे पाठिंबा दिलेला आहे, त्या दृष्टिकोनातून जे निकाल लागलेला आहे ते फार मोठा श्रेय संघाला जातो.
आरएसएसनं विधानसभेत नरेटिव्ह सेट केला, तो खोडून काढण्यात महाविकास आघाडीला यश आलं नसल्याची कबुली विकास लवांडे यांनी दिली आहे.
ती घरोघर जाऊन प्रचार केला. जे धर्मांध संघटना आहेत यांच्या कार्यकर्त्यांना त्यांनी घरोघर जाऊन काहीतरी आपला धर्म धोक्यात आहे, बटेंगे तो कटेंगे अशा पद्धतीचं लोकांच्यात संभ्रम निर्माण करून दिला गेला आणि ते नॅरेटिव्ह त्यांनी जे काही सेट केलं ते खोडून काढण्यात आम्ही कुठेतरी कमी पडलो असावं, आम्ही घरोघर जाण्यात कमी पडलो असं अशा अर्थाचं साहेबांचं ते विधान होतं.
पराभवाचं विश्लेषण करताना पवारांनी भाजपच्या यशाचं श्रेय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दिलंय. महायुतीला टक्कर द्यायची असेल तर संघ स्वयंसेवकांसारखं केडर उभं केलं पाहिजे असा संदेश तर पवारांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिला नाहीये ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, Mumbai.